नमस्कार मंडळी, Yogita's Vlogs मध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजच्या भागामध्ये आपण आशापुरा स्टोअर्समध्ये आपल्या स्टोअर्समध्ये अस्सल Koli Masala बघणार आहोत. पाच किलोचं प्रमाण आहे, ते बघा कशा प्रकारे इथे Koli Masala बनतोय. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला प्रमाण कळणार आहे आणि कोणते कोणते मसाले घेतलेत, कोणत्या कोणत्या मिरच्या घेतल्यात आणि तो कशा प्रकारे इथे तयार केला जातो आणि त्याचा भाव मी सगळ्यात शेवटी सांगणार आहे, म्हणजे किती रुपये याची किंमत होणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या इथे तुम्हाला संपूर्ण अशी लिस्ट असते ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळे मसाल्यांचे प्रमाण इथे आणि दर इथे लिहिलेले असतात आणि त्याची मग टोटल होते. ते सर्वात शेवटी मी तुम्हाला याची टोटल सांगणार आहे पाच किलोची. तर आता काय काय मिरच्या घेतल्यात ते मी तुम्हाला सांगते. तर साहिल, चल सुरुवात करूया आपण. सर्वात प्रथम आपल्याला दीड किलो अनिगिरी बेडगी मिरची घ्यायची. तर ही अनिगिरी बेडगी मिरची आपल्याला दीड किलोच्या प्रमाणाने याच्यामध्ये ऍड करायची. दीड किलो याच्यामध्ये टाकूया. ही बघा, चांगल्या क्वालिटीची ही अनिगिरी बेडगी मिरची आहे आणि ह्याच्यामुळे रंग चांगला मसाल्याचा टिकून राहतो, ह्याला चव सुद्धा असते. आपण ही दीड किलो अनिगिरी बेडगी मिरची घेतोय. ही बघा, पूर्ण वाळलेली आणि देठं काढलेली नवीन मिरची आहे आणि मी नवीन मिरची कशी ओळखायची ती सुद्धा मी तुम्हाला दाखवलेली आहे. तो सुद्धा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, म्हणजे तुम्हाला मिरच्यांची पारख करता येईल. बघा रंग किती सुंदर आहे आणि सुरकीतलेली आणि त्याची लांबी बघा. किलो गुंटूर मिरची आहे, म्हणजे याला पांडी मिरची सुद्धा म्हणतात. ही पण देठ काढलेली आणि वाळलेली मिरची आहे, तुम्ही पाहू शकता. ही बघा, असं केल्यानंतर मस्त ही तुटते सुद्धा. तर ही घेतली अर्धा किलो. अर्धा किलो संकेश्वरी मिरची, ज्याने मसाल्याला चव येते. आणि बघा ही संकेश्वरी कशी आहे, हिची लांबी आणि याची जाडी बघा कशी आहे. ओरिजिनल हे सगळे मिरच्यांचे प्रकार तुम्हाला आपल्या दुकानात पाहायला मिळतील. ही अर्धा किलो घेतले. आता मसाल्याच्या तिखटपणासाठी लवंगी पाव किलो घेतलेली आहे, जास्त तिखट नाही आणि ओरिजिनल तेजा Lavangi Mirchi आहे, त्याला तेजा बोलतात. त्याच्यामध्ये भरपूर तिखटपणा आहे म्हणून पाव किलो घेतलेली आहे या प्रमाणासाठी. आणि पाव किलो रंगासाठी आपण काश्मीरी ऍड करणार आहोत. पाव किलो ही काश्मीरी बघा, ओरिजिनल काश्मीरी आहे, ही पाव किलो घ्यायची. तिने ह्या पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे प्रमाण तुम्ही जाणून घेतलेलेच आहे. तसं पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याचं प्रमाण लिहून देणार आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की कशा प्रकारे आपला Koli Masala तयार होतोय. आता आपल्याला हे मिरच्या घेतलेल्या आहेत, आता किती प्रकारचे गरम मसाले आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. तर आपण सर्व सुरुवात करूया धनेपासून. इंदोरी धने जे आलेले आहेत आता, आणि त्याचं मी माहिती दिलेलीच आहे की कसे ओळखायचे, मिरच्या कशा ओळखायचे, ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता, आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. हा फक्त प्रमाण आपण बघूया आजच्या व्हिडिओत. तीनशे ग्राम धणे घेतलेत, इंदोरी धणे आहेत. हे बघा, चांगल्या क्वालिटीचं सगळं तुम्हाला गरम मसाले इथे मिळतील आणि त्याचा भाव सुद्धा तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये मी अपलोड केलेला आहे. शंभर ग्राम गट्टा हळदी आहे, ही मसाल्यासाठी वापरतात.
जिरं जिरं घेतलं दोनशे ग्रॅम, काळी मिरी दीडशे ग्रॅम, दीडशे ग्रॅम बडीशेप, खसखस घेऊया पन्नास ग्रॅम. किलो घेतलेली आहे ही बघा, चांगल्या क्वालिटीची ही राई आहे, त्याच्यामुळे मसाल्याला छान घट्टपणा येतो याच्यामध्ये, कारण तेल असतं ना. शंभर ग्रॅम लवंग घेतलेलं आहे. लवंग तर मसाल्यामध्ये पाहिजे, याच्यामुळे मसाल्याला सुगंध आणि मसाल्याला स्वाद इतका सुंदर येतो, कारण लवंग आपण पुलाव बिर्याणी सुद्धा वापरतो, पण सगळं प्रमाणात वापरायचं असतं हे. आणि इथे प्रमाणात तुम्हाला सुचवलं सुद्धा जातं किंवा तुमचे मसाले असतील तर तसं सुद्धा तुम्हाला केले जातं. आता आपण दालचिनी घेणार आहोत. दालचिनी सुद्धा आम्ही ही जुनीच घेतो, म्हणजे ओरिजिनल जी दालचिनी आहे ती वापरतो. दालचिनी आपण दीडशे ग्राम घेतोय. ही बघा नॅचरल दालचिनी आहे ही, ओरिजिनल दालचिनी. शंभर ग्राम शहाजिरा आहे. लगेच मसाला वेलची शंभर ग्राम घेतलेली आहे. बादियान शंभर ग्रॅम, ह्याला स्टार फुल पण म्हणतात किंवा चक्री फुल पण म्हणतात बऱ्याच ठिकाणी, अशा प्रकारे असतं. हे शंभर ग्रॅम घेतलेलं आहे. नाकेश्वर घेतलंय पन्नास ग्रॅम. हे बघा नाकेश्वर थोडंसं असं असतं, त्याला टोकदार असं हे असतं बघा, थोडंसं लवंगचं सारखं असतं. तर हे पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे एवढ्या प्रमाणासाठी. त्रिफळा घेऊया पन्नास ग्रॅम. त्रिफळा ह्या बी काढलेल्या त्रिफळा वापरायच्या. तुम्ही जर घरी करत असाल तर ह्याच्यामध्ये आतमध्ये बी बी असतं, ते काढून त्याचा यूज करायचा. सगळ्यात महत्वाचा मसाल्यामध्ये जावंत्री, ही बघा अशा प्रकारे असते, पिवळं फुल असतं आणि मसाल्यामध्ये हे सगळ्यात महाग मसाला असतो आणि ह्याच्यामुळे मसाल्याला सुगंध येतो आणि चव सुद्धा येते. तर हे घेतलंय पन्नास ग्रॅम. पाच किलोला पाच असे पाच नग घेतले जायफळाचे. एका किलोला आम्ही एक वापरतो, अशा पद्धतीने जायफळचे पाच नग घेतले. आता मसाल्यामध्ये हिरवी वेलची घेतली, ती पण घेतली पन्नास ग्रॅम. ही बघा अशा पद्धतीने एकदम नॅचरल पद्धतीची हिरवी वेलची आहे, ती पण पन्नास ग्रॅम घ्यायची आहे आणि मसाल्याला सुगंध आणि चव सुंदर येते. तळ आहे आणि फुटलेली मिर अशी अशी फुटलेली असली का समजायची ही पूर्ण भरलेली आहे, आतून पोकळ नसते. तशा पद्धतीने वेलची वापरायची. घेतलोय हिरा हिंग पन्नास ग्रॅम. हा एकदम चांगल्या पद्धतीचा हिरा हिंग आहे, ह्याच्यामुळे मसाल्याला आपला त्रास नाही होत पोटाला. आणि हिरा हिंग चांगल्या पद्धतीचाच वापरायचा. काळा हिंग बऱ्याच ठिकाणी वापरला जातो, तर त्याची काळजी घ्यायची की मसाला कुठेही कराल तर तुम्ही बघायचं की विक्रेता जो तुम्हाला आहे दुकानदार तो कोणता हिंग तुम्हाला मसाला देतोय, तो बांधतोय, तर तुम्ही लक्ष ठेवायचं की कशा प्रकारे मसाला करतोय. मग याच्यामुळे तुम्हाला तुमचा मसाला चांगला बनतो, तुमच्या पोटात सुद्धा चांगलं जातं आणि मसाला टिकतो सुद्धा. तर हा हिंग घेतलेला आहे, चांगला उत्तम क्वालिटीचा हिंग आहे. कसुरी मेथी घेतली पन्नास ग्रॅम. खूप सुगंध येतो आणि चव पण छान बॅलन्स होतो याच्यामुळे मसाल्याला. जो गरम मसाला असतो हा पूर्ण सुंदर असा चवदार होतो आणि सुगंध मस्त दरवळतो. कसुरी मेथी पन्नास ग्रॅम वापर. पन्नास ग्रॅम मेथी आहे, पोटाला त्रास होत नाही, मसाला चांगला चवदार सुद्धा होतो आणि थोडासा कडवटपणा पण आपल्या पदार्थांना पाहिजे म्हणून थोडासा एवढ्याला पन्नास ग्रॅम मेथी घेतली. सुंठ घेतले पन्नास ग्रॅम. ही बघा अशा पद्धतीची सुंठ वापरायची, चुना लावलेला असतो ती सुंठ वापरायची नाही. ही बघा बिलकुल तुम्हाला हाताला लागणार नाही. तर चांगली क्वालिटी बघूनच मसाल्यामध्ये सगळं टाकायचं आहे. जे आपण साहित्य घेतोय ते म्हणजे मसाला तुमचा चांगला होतो, पोटाला सुद्धा त्रास होत नाही, पदार्थ अगदी रोज तुमचा बनणारा चवदार होणार आहे, मसाला टिकतो पण चांगला. घेतले आपण कबाब चिनी, म्हणजे कुठे कंकूड म्हणतात कुठे कबाब चिनी, तो पन्नास ग्रॅम आम्ही वापरतो, तर ते सुद्धा आपण पन्नास ग्रॅम घेतलंय. थोडंसं काळी मिरी सारखं असतं पण त्याला ना टोक असतं. मसाल्याच्या माहिती दिली त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, सगळी माहिती किंमत वगैरे तुम्हाला त्याच्यामध्ये बघता येईल व्हिडिओमध्ये. मायपत्री घेतलेली आहे शंभर ग्रॅम. बघा जसं जावंत्रीचं पिवळं फुल असतं तसंच हे मायपत्री असते, पण ही लाल फुल सुद्धा म्हणतात. तर ही शंभर ग्रॅम आपण याच्यामध्ये वापरलेली आहे. चव उत्तम येते मसाल्याला. फुल पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे हे बघा. शेवटी आहे तेजपत्ता, हा सुद्धा वापरलाय पन्नास ग्रॅम. तर पंचवीस प्रकारचे गरम मसाले हे घेतलेले प्रमाणामध्ये आणि पाच प्रकारच्या मिरच्या, अशा प्रकारे पाच किलोचा हे अस्सल कोळी मसाल्याचं प्रमाण आहे. मग त्याच्यानुसार एक किलोचा सुद्धा तुम्हाला करून मिळणार आहे. तर हे आपण आता भाजणार आहोत मिरच्यांसकट, हे पूर्ण मशीनमध्ये भाजून मग तो तयार करून मी तुम्हाला दाखवते. चल साहिल जाऊया.
पद्धतीने स्पेशल Koli Masala पाच किलो चारशे ग्रामचा झालेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये पण मी तुम्हाला याचं सगळं प्रमाण देईल आणि अशा पद्धतीने तुम्हाला ही लिस्ट येणार आहे. बघा, चार हजार एकशे दहा रुपयांना संपूर्ण याची किंमत झालेली आहे आणि दळल्यानंतर म्हणजे तीस रुपये किलोला तुम्हाला भाजून आणि दळून तीस रुपये किलोला पडणार, म्हणजे ते दीडशे रुपये. अशा पद्धतीने चार हजार एकशे साठ रुपये दोनशे साठ रुपये तुम्हाला याची सगळी किंमत आकारली जाईल. पाच किलोचा पाच किलो चारशे ग्रामचा हा मसाला मस्त झालेला आहे. तुम्हाला हा हा आज मस्त सुगंध येतोय. इतकं छान मटेरियल, म्हणजे पंचवीस प्रकारचे गरम मसाले याच्यामध्ये जास्त प्रमाणात वापरले जातात कोळी मसाल्यांमध्ये आणि नॉनव्हेजसाठी जास्त मसाले असतात त्यांचे, त्यामुळे खमंग असा मसाला रेडी होतो. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास होता. कोळी मसाल्याचे प्रमाण दाखवा अशी कमेंट होती, तर त्या ताईंनी त्यांच्यासाठी खास आणि आपल्यासाठी खास हा व्हिडिओ शेअर करत आहे. आपल्या मैत्रिणींना शेअर करा आणि तुम्हाला जर याची चव चाखायची असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता किंवा या लिस्टप्रमाणे तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही ते करू शकता. तीस रुपयात तुम्हाला भाजून दळून मिळणार आहे आणि ते पण अर्ध्या तासात. तर असाच नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.